नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता मिरवणूक घेऊन पोलीस स्टेशनला पोहोचलेला असतो. तेव्हा लगेच आता हवालदार कदम बुके देऊन आता जय साहेबांचं स्वागत करतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, वा कदम, एकदम भारी बुके आणलाय बरं का. आता सगळे लोक इथे जय घोरपडेचं कौतुक करत असतात. हे सगळं बघून रायाला मात्र खूपच भारी वाटतं. त्याच वेळेस आता आपल्या खांद्यावरचं जे जू असतं ते राया खाली ठेवणार, ते जय म्हणू लागतो, ए राया, अरे खाली कशाला ठेवतोय ते? अजून आपल्याला नातेवाईकांना भेटायला जायचंय, गावात जायचंय, सगळ्यांना भेटायचंय, फिरायचंय, एवढ्या लवकर का टेकवतोय ती बैलगाडी? ठेवू नको खाली. तेव्हा राया म्हणू लागतो, काय भाऊ म्हणजे अजून फिरायचंय का? त्यावर जय म्हणू लागतो, हो आता नातेवाईकांना भेटावं लागणारच ना, एवढा खास दिवस आहे आज माझ्या आयुष्यातला, आणि तुला तर माहिती आहे ना मंजिरीच्या घरी जावंच लागेल. जीजी नाना माझे नातेवाईकच आहे ना राया. आता राया मात्र जयकडे बघत असतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, आता तूच सांग राया, मंजिरी माझी होणारी बायको होती, पण आता तिने लग्नाला जरी नकार दिला असला तरी ते माझे नातेवाईकच आहे ना राया. आता नाना जीजीशी मी संबंध कसा तोडू, त्यामुळे त्यांना तर भेटावंच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे, चल भावा मग. असे म्हणून आता जय लगेच इकडे मंजिरीच्या घरी मिरवणूक घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस इथे मंजिरी घरी मात्र रडत असते, तिला खूपच वाईट वाटतं. तेव्हा ती विठुरायासमोर जाते आणि म्हणू लागते, विठुराया अरे बघतोयस ना रे तू, हे सगळं काय चालू आहे? अरे रायाच्या प्रेमाचा फायदा घेऊन तो जय त्याला एकदम गुलामासारखं वागवतोय आणि हा राया कितीदा त्याला समजावलं पण तो ऐकतच नाहीये रे. भावाच्या प्रेमात वेड लागलंय त्याला, काहीच ऐकायला तयार नाहीये. कितीदा अपमान करतोय तो जय, पण तरीही राया त्याचा अपमान सहन करतोय. त्यामुळे विठुराया मला नाही बघवत रे, रायावरती झालेलं हे सगळे अत्याचार नाही बघवत मला, आणि तुलाही नाही बघवणार ना. त्यामुळे विठुराया तुलाच काहीतरी कृपा करावी लागेल आणि हे सगळं थांबवावं लागेल, कृपा कर रे विठुराया, असे आता मंजिरी विठुरायाकडे प्रार्थना करत असते. त्याच वेळेस आता मंजिरीच्या घराबाहेर इथे राया बैलगाडी ओढतच जयची मिरवणूक घेऊन आलेला असतो. तेवढ्यात आता मंजिरी दरवाज्यातनं डोकावून बघू लागते. त्याच वेळेस आता शशिकला लगेच औक्षण करण्यासाठी ताट घेऊन येते. नाना, रुजिदा, निखिल सर्वजण बाहेर आले असतात. तेव्हा रुजिदा, निखिल या सगळ्यांना मात्र रायाची अवस्था बघून खूपच वाईट वाटतं. रायाला मात्र खूपच तहान लागलेली असते, पण घोरपडे काही त्याला रस्त्याने कुठेच पाणी पिऊ देत नसल्यामुळे आता त्याचा घसा कोरडा झालेला असतो, त्याला चक्कर आल्यासारखं होत असतं. मंजिरी आता दरवाज्यातनं हळूच डोकावून रायाकडे बघू लागते. तिला रायाची अशी अवस्था बघवत नाही. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, अरे राया, अरे काय करतोयस तू, का हा बैलगाडा ओढतोय, अरे सगळं काय चालू आहे? तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतोय, ए राया अरे थांब, थांबव गाडी. आता लगेच घोरपडे गाडीतनं खाली उतरतो आणि म्हणू लागतो, बैला आता ना आपल्याला इथे थांबायचंय, तू टेकव आता गाडी टेकव. आता मात्र रायाला बैल म्हणताच इकडे नाना, या सगळ्यांना खूपच राग येतोय. शशिकला मात्र खूपच हसू लागते. तेव्हा लगेच आता जय येतो आणि म्हणू लागतो, काकू नमस्कार, आज माझ्या आयुष्यातला खूप मोठा दिवस आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बरं झालं तू आमच्या घरी मिरवणूक घेऊन आला, खरंच खूप भारी वाटला. अगदी हे सगळं बघून ना मन असं भरून पावलं, एकदम भारी. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, होणारच काकी हे सगळं, आता एवढा खास दिवस आहे ना माझा, मला प्रमोशन मिळालंय. तेव्हा काकू म्हणू लागते, बरं झालं तुझ्या खात्याला तुझी किंमत कळाली, तू काय माणूस आहे हे लवकर समजलं त्यांना, पण इकडे काही लोकांना ना तुझी किंमत कळतच नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, जाऊ द्या काकी, कळेल एक दिवस त्यांना माझी किंमत नक्की कळेल. आता मात्र शशिकला मुद्दामून नानांना टोमणा मारत असते. त्याच वेळेस आता लगेच शशिकला औक्षण करते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, पण जीजी कुठे आहे? जीजी कुठे दिसत नाहीये काकू. तेव्हा शशिकला म्हणू लागते, त्यांना त्यांच्या भावाकडे गेलाय. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे बापरे, जीजी इथे पाहिजे होत्या हे सगळं बघण्यासाठी, माझा सत्कार होताना त्यांनी बघितलं असतं तर त्यांना भारी वाटलं असतं की नाही, पण जाऊ द्या, नंतर समजेलच त्यांना. तेवढ्यात आता शशिकला म्हणू लागते, पण जय तू एकदम भारी मिरवणूक वगैरे काढली. तेव्हा लगेच जय आता पटकन रायाजवळ जातो आणि रायाच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, काकू बघितलं ना, मिरवणूक भारी असणारच, कारण गावातला एवढा धट्टाकट्टा बैल घेऊन आलोय मी. आता मात्र मंजिरीला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच जय पटकन नानांचा आशीर्वाद घेण्यासाठी येतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, चल हो बाजूला, तू माझ्या पाया पडण्याची तुला काही गरज नाही, तेवढी तुझी लायकीसुद्धा नाही आहे. त्यावर आता जय म्हणू लागतो, नाना अहो चिडू नका, तुम्ही जरी तुमचे माझ्याबरोबरचे संबंध तोडले असले ना तरीही मी नाही तोडले, आपण अजून नातेवाईक आहोतच. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ ए, तुझ्यासारख्या घाणेरड्या माणसाशी आम्हाला कुठलेही संबंध ठेवायचे नाही आहे. खरं तर ना तू आमच्या मुलीच्या जीवावरती उठला होता आणि आता कशाला आला रे तोंडवर घेऊन इकडे, काही लाज वाटते की नाही तुला? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाना असं का वागताय तुम्ही, हे बघा जे झालं ते झालं, आता मी तुम्हाला माझा नातेवाईक मानतोय म्हटल्यानंतर मी येणारच ना तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी. मला खरं तर जीजींचा आशीर्वाद घ्यायचा होता हो. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ जीजीही तुला आशीर्वाद देणार नाही आणि मीही देणार नाही, कारण तुझ्यासारख्या माणसांना आम्हाला कुठलाही संबंध ठेवायचा नाही आहे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, जय अरे कशाला या असल्या लोकांच्या तोंडी लागतोय तू, ये इकडे, अरे माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. खरं तर जय तुला माहिती आहे माझी खूप इच्छा होती रे तू या घरात जावई म्हणून यावं, कसं आहे ना जावई म्हणून आला असता ना तर तुझं नातं या घराशी अजून घट्ट झालं असतं, पण नाही, इथल्या लोकांनी माझ्या स्वप्नांचा असा पक्का चुराडा करून टाकला. त्यांना मी कितीदा समजावलं पण त्यांना पटलंच नाही, पण जाऊ दे, चल मी तुझं औक्षण करते, असे म्हणून शशिकला आता जयचं औक्षण करू लागते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काकू तुमची साथ अशीच माझ्याबरोबर कायम राहू द्या बरं का. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे राया इकडे काय बघतोय डोळे फाडून? मी औक्षण करते ना त्याचं, त्याचा सत्कार आहे की नाही? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, जय तुझे बरोबर साथ काय, मी अख्खीच तुझ्याबरोबर असणार आहे असे म्हणून आता इथे शशिकला जयचं कौतुक करत असतानाच मात्र रुजिदा निखिलला खूप राग येतो. तेव्हा आता लगेच निखिल रुजिदाला म्हणू लागतो, अगं ताई ही काकी अशी का वागते या जयबरोबर, ती असं का वागतात? हे सगळं घडलेलं तिला माहिती आहे ना, आपल्या मंजूताईच्या जीवावरती हा जय उठला होता हे तिला माहिती आहे ना, मग अशी का कौतुक करते एवढं? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अरे निखिल तुला माहिती आहे, अरे तो जयही तसला, तो आपल्या भावाचं प्रेम जाणून घेऊ शकत नाही, तो आपल्या भावाला स्वीकारू शकत नाही, तशीच आमची मम्मीही तशीच आहे, तिला आपल्या माणसांची काही पडलेलीच नाही आहे, त्यामुळे दोघांची मैत्री जरा जास्तच घट्ट आहे ना, म्हणून हा कौतुक सोहळा मुद्दामून चालू आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र दरवाज्यातनं डोकावून बघत असते. तिला रायाची अशी अवस्था बघवत नाही, कारण रायाचे खांदे लाल झालेले असतात, रायाला इथे खूपच तहान लागलेली असते. तेव्हा लगेच नाना रायाकडे बघत मनाशीच म्हणू लागतात, रायाची अवस्था बघवत नाही आहे, किती थकलाय तो, कोणीही त्याच्याकडे बघायला सुद्धा तयार नाही, राया तुला खूपच त्रास होत असेल ना रे. आता मात्र लगेच जय रायाजवळ येतो आणि म्हणू लागतो, राया बैला निघायचं ना आता. शशिकला मात्र हसू लागते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय खरंच काय फक्कड बैल आणलाय ना तू बैलगाडा ओढण्यासाठी, एकदम भारी. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, हो काकू, अगं तुला माहिती आहे बैलगाडी ओढण्यासाठी दोन बैल लागतात, पण हा बैल एकटा हा सगळा गाडा ओढतोय, बघ किती ताकद आहे माझ्या बैलात. रायाला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, बरोबर बोलतोय जय तू, अरे दोन बैलाची ताकद आहे या बैलात. मंजिरीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता राया रुजिदाला म्हणू लागतो, रुजिदा मला एक ग्लास पाणी मिळेल का गं, खूपच तहान लागली. तेव्हा रुजिदा पटकन आता पाणी आणण्यासाठी आतमध्ये जाते. इथे जयला मात्र रायाला पाणी पिऊच द्यायचं नसतं. तेव्हा लगेच रुजिदा पळतच पाणी घेऊन येते आणि रायाच्या हातात ग्लास देणार. ते जय लगेच पटकन तो ग्लास आपल्या हातात घेतो आणि म्हणू लागतो, रुजिदा काय करतेस तू? अगं एक भाऊ इथे समोर उभा असताना त्या भावाला तू पाणी का देणार? हा भाऊ त्याला पाणी देणार. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, खरंच भावा तू मला देणार पाणी? तेव्हा जय म्हणू लागतो, हो आता तुला तहान लागली ना, आता माझ्या बैलाला तहान लागल्यानंतर पाणी तर द्यावाच लागणार ना. राया मात्र लगेच आता घोरपडेकडे बघू लागतो. तेव्हा जय म्हणू लागतो, चल हा तुझा भाऊ तुला प्रेमाने पाणी देतोय, चल पटकन पिऊन घे बरं. तेव्हा लगेच आता राया तो ग्लास हातात घेणार, तेच लगेच जय म्हणू लागतो, अरे हातात नाही, ओंजळ कर, अशी ओंजळ कर, मी ओंजळीत ओततो, पे पटकन पे. तेव्हा लगेच आता राया ते ओंजळ करून पाणी पिण्यासाठी तयार असतो, पण मात्र जय त्या ओंजळीत पाणी न टाकता आजूबाजूलाच इकडे तिकडे पाणी ओतत असतो. आता राया आपली ओंजळ त्या पाण्याखाली धरण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र मुद्दामून जय ते सगळं पाणी खाली सांडून टाकतो. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, अरे जय का वागतो त्याच्याशी असं, अरे त्याला तहान लागली ना, मग पिऊ दे की पाणी. तेव्हा जय म्हणू लागतो, मी कुठे काय केलंय रुजिदा, आता मी तर बरोबर पाणी टाकत होतो, पण तोच आपली ओंजळ इकडे तिकडे घेत होता, मग त्याला मी काय करणार.
तेव्हा राया लागतो, हो चुकलंच ना माझं, चुकलंच ना. त्यावर लगेच आता जय म्हणू लागतो, बरं चल, तू दुसरं पाणी आणायचं असलं रुजिदा तर घेऊन ये त्याच्यासाठी. रुजिदा आता पटकन पळत आतमध्ये जाते आणि पुन्हा ग्लास भरून पाणी घेऊन येते. त्याच वेळेस ती रायाच्या हातात देणार ते जय आता मुद्दामून काकूकडे जाण्यासाठी निघतो आणि आता लगेच रुजिदाच्या हातातील ग्लास पाडून टाकतो. तेव्हा लगेच तो म्हणू लागतो, सॉरी या रुजिदा, मी ते काकींशी बोलायला चाललो होतो, सॉरी धक्का लागला, पण काय करणार, आता नको आणू पाणी, एखाद्या माणसाच्या ना नशिबातच नसतं गं, नको देऊ त्याला पाणी, जाऊ दे मरू दे. रायाला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस इकडनं दरवाजातनं मंजिरी बघून मनाशीच म्हणू लागते, बाद झालं जय, आता अति झालंय, तू रायाशी असं नाही वागू शकत. अरे राया जरी गुपचूप बसून हा सगळा अपमान सहन करत असला ना तरीही मी गुपचूप बसणार नाही, या सगळ्याचा बदला मी घेणारच जय, असे म्हणून धावतच आता मंजिरी इकडे बाहेर येते. तेव्हा लगेच आता जयची कॉलर पकडत मंजिरी म्हणू लागते, जय का वागतोय त्याच्याशी असं? अरे तो तुझा भाऊ आहे ना, असं कोणी वागतं का माणसाशी? तेव्हा लगेच रायाला जय म्हणू लागतो, अरे मी माणसाशी कुठं वागतोय, अरे तो तर माझा बैल आहे ना, मी बैलाशी तसं वागतोय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाद झालं जय, आता तू अति करतोय, हे सगळं मला बघवत नाही, तू ना खरं तर इतका निर्दयी माणूस आहे ना, तुझ्याशी बोलण्याची सुद्धा इच्छा होत नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, ए मंजिरी उगाच माझ्यावरती ओरडू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ओरडणार आहे, बोलणार आहे मी तुला, कारण तू तशी चूक करतोय, तू असं कुणाशी वागू शकत नाही. त्याला पाणी प्यायचं होतं ना, मग पिऊ द्यायचं की पाणी, आणि का असं बैलासारखं सगळ्या गावातनं फिरवतोय त्याला, काय मिळणार आहे असं सगळं करून तुला? तेव्हा जय म्हणू लागते, ए मंजिरी तुला त्याचं ओझं दिसत असेल गं, पण मी नाही त्याला हे सगळं करायला सांगितलं, तो स्वतःहून हे सगळं करतोय. आणि मंजिरी तुला जर त्याचं ओझं एवढं जड वाटत असेल ना तर मी जन्मापासनं लहानपणापासनं जे ओझं घेऊन जगतोय ना त्याचं काय गं मंजिरी? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, कसलं ओझं आहे रे जय तुला? तेव्हा जय म्हणू लागतो, अगं या रायामुळे मी खूप काही भोगलंय, याच्यामुळे माझा बाप माझ्या डोळ्यासमोर असं लटकवला गेलेला बघितलाय मी, माझी आई माझ्या डोळ्यासमोर अशी मेलेली बघितली मी, आणि हे सगळं कुणामुळे झालंय तुला माहिती? या रायामुळे. या रायामुळे मी लहानपणापासून माझ्या डोक्यावरती ओझं घेऊन जगत आलोय. मग जाऊ दे की थोडंसं ओझं याला घेऊ दे की, काय होणार याला, मरणार आहे का तो? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, वा जय वा, तू ओझं घेऊन जगत आला ना, अरे तू तरी ऐशो आरामात जगत आला, तुला कुठेतरी दत्तक घेतलं गेलं, त्यामुळे तुला चांगले संस्कार तर नाही झाले पण तुला ऐशो आरामाची जिंदगी तरी मिळाली. पण रायाने तुझ्यापेक्षा जास्त हाल सहन केले आणि ते आईवडील तुझे एकट्याचे नव्हते, ते रायाचेही आईवडील होते आणि ते गेल्यानंतर रायानेही खूप काही भोगलंय रे. तो रस्त्यावरती राहिलाय, रस्त्यावरती लहानाचा मोठा झालाय, लोकांनी नको नको ते बोलून ते सहन करत तो मोठा झालाय आणि तरीही तो चांगुलपणाने वागतो आणि आज तू त्याच्याच चांगुलपणाचा फायदा घेतोय जय. तेव्हा लगेच जय लागते, मंजिरी उगाच त्या रायाचा उदो उदो करू नको, आणि मी नाही सांगितलं त्याला माझ्या मागे मागे ये की माझं बैलगाडी ओढ, मिरवणूक काढ, मी नाही सांगितलं त्याला. खरं तर ना हे तो स्वतःहून करतोय आणि जर त्याला म्हणावं एवढंच तुला ओझं झालं असेल ना तर निघ इथनं, माझ्या डोळ्यासमोरनं निघ. मला त्याचा चेहराही पुन्हा कधी पाहायचा नाही आणि माझा भाऊ म्हणून तर मी त्याचा कधीही स्वीकार करणार नाही. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, भावा असं नको करू रे. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, खरं तर ना मला असं वाटतं ना याला मारूनच टाकावं असं वाटतंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, वा जय, आता तेवढंच राहिलं ना, टाक ना मारून, मारून टाक त्याला. अरे एक वेळ अशी होती रायाने तुझ्यावरती त्रिशूळ धरला होता आणि त्याच दिवशी तुझा अंत होणार होता, पण माझी चूक झाली, मी मध्ये आले आणि रायाला थांबवलं. खरं तर आता मला त्या गोष्टीचा पश्चाताप होतोय, का मी रायाला थांबवलं असेल, तुझ्यासारख्या निर्दयी माणसाचा अंतच व्हायला पाहिजे होता. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर काय बोलतीस तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो माझी चूक झाली आणि मी रायाला थांबून रायाने खूप मोठी चूक केली, तुला सोडायला नको होतं, त्याच दिवशी तुझा अंत करायला पाहिजे होता. तेव्हा जय म्हणू लागते, ए मंजिरी उगाच नको ते बोलू नका, मी ऐकतोय म्हणून तू काही बोलशील आणि असं मी ऐकून घेणार नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, तू हे जे काही करतोय ना ते अगदी चुकीचं आहे बरं का. त्यावर लगेच आता जय म्हणू लागतो, मग असं आहे ना तर या रायाला माझ्या नजरेसमोरनं जायला सांग, माझ्या आयुष्यातनं निघून जा म्हणा, मला याच्याशी कसंही वागायचं नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, मग काय करणार आहे तू, त्याला मारून टाकणार आहे, कुठपर्यंत अपमान करणार आहे त्याचा? तेव्हा जय म्हणू लागतो, मारणारच आहे, एक दिवस या रायाला ना मारूनच टाकणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बघितलं राया, अरे अजून किती अपमान सहन करणार आहे, अरे हा माणूस तुला बैलासारखा गावातनं फिरवतोय, जो माणूस पंढरपुरात वाघासारखा जगत होता तो आज बैल झालाय आणि राया तरीही तू या माणसासाठी एवढं सगळं करतोय, अरे का वागतोय राया तू असं, नको असं वागू, असे मंजिरी आता रायाला म्हणू लागते. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, ए राया इथेच थांबवायची मिरवणूक का निघायचंय अजून आपल्याला, नाही येणार का आता तू? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही भावा, अरे येणार की मी. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, येणार आहे ना, मग चल पटकन घे बैलगाडी. आता लगेच राया पुन्हा बैलगाडी उचलतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय करतोय तू, एवढा अपमान का सहन करतोय? अरे हा माणूस तुला पिण्यासाठी पाणीसुद्धा देत नाहीये, तो तुला भाऊ म्हणून कधीही स्वीकारणार नाही, हे कसं लक्षात येत नाहीये राया? राया मात्र आता मंजिरीचं काही ऐकायला तयार नसतो. त्याच वेळेस जय बैलगाडीत बसतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, बसला का भावा? तेव्हा जय म्हणू लागतो, हो, चल बैला, अजून आपल्याला खूप काही फिरायचंय, असे म्हणून राया आता बैलगाडी ओढतच निघालेला असतो. मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, अरे थांब थांब बैला थांब. आता लगेच आजूबाजूला काही माणसं असतात, त्यांना जय म्हणू लागतो, चला चला पटकन बैलगाडीत बसा. अरे पण राया तुला भार झेपेल ना रे, का नाही जमणार तुला? अरे जमत नसेल तर तशी हार मान आणि सांगून टाक आणि एकदाचा निघून जा, मला पुन्हा तुझा चेहरा कधीही दाखवू नको. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही भावा, जमेल ना मला, मी जमवून घेईन बरोबर. आता मात्र मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता जय मुद्दामून त्या बैलगाडीमध्ये खूप काही माणसांना बसवतो. आता मात्र एवढ्या माणसांचा भार रायाला काही पेलवत नाही. रायाचे खांदे आता डगमगायला लागलेले असतात. तेवढ्यात आता लगेच जय लागतो, अरे राया, हारलास तू. तू तुझ्या भावासाठी काही करू शकत नाही. तुझ्या भावाचं वजन तू पेलूच शकत नाही. तेवढ्यात मंजिरी येते आणि लगेच आता त्या बैलगाडीचं जू स्वतःच्या खांद्यावरती घेते आणि म्हणू लागते, राया, एक मित्र आपल्या मित्राला कधीही हारताना बघू शकत नाही आहे. आता लगेच दोघेही विठुरायाचा जयघोष करतात आणि बैलगाडी ओढू लागतात. आता मात्र घोरपडे शशिकला त्या दोघांकडेच बघू लागतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.